शिवाजीराव पाटील यांना विनंती करतो की या भागातल्या सर्व संघटनेचे पदाधिकारी, सर्व पदाधिकारी, शेतकरी संघटना असेल, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष असेल, आरपीआय गट आहे, सर्वच गटाचे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांनीच आपल्या खांद्याला खांदा लावून ही मागणी लावून धरण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. आज महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन एकीकडे होतोय आणि एकीकडे शिवाजी पाटील यांनी मात्र जे अप्पर तहसील कार्यालय आहे टेंभुर्णीत व्हावं आणि खरेदी विक्रीचं कार्यालय यावं, कारण गुंठामंत्री पण जास्त आहेत आणि खरेदी विक्रीसुद्धा टेंभुर्णीच्या भागामध्ये जास्त होते, हा पण प्रस्ताव या ठिकाणी आहे. खरं तर खरेदीला जायचं म्हणजे तर माढ्याला जावं लागतं आणि जो वाढता जो टेंभुर्णीचा शहर आहे या शहरामध्ये खरेदी विक्रीसुद्धा चाल जास्त प्रमाणात होते. आंदोलन केलं जातं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर. शिवाजी पाटील साहेब, काय सांगाल की आपली मागणी ही किती दिवसाची होती आणि या मागणीला काय यश आलं आणि आंदोलन आता तुम्हाला निवेदन दिलेलं आहे?
आम्ही गेली दोन हजार बावीसपासून या भागातील पंचवीस ते जवळजवळ तीस ग्रामपंचायतींनी मागणी करून जिल्हा परिषदने एकमुखी ठराव करूनसुद्धा शासनाने दखल घेतली नाही. आम्हाला समजलं शेजारी अनगरसारख्या ठिकाणी अपर तहसील कार्यालय काढलं आणि कोर्टाने त्यांना विचारलं की तुम्हाला कोणी मागणी केलेली होती, तेव्हा आमच्या भावना जाग्या झाल्या. अरे आम्ही तर गेली चार वर्षे वाट बघतोय. आणि म्हणून परवा जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो. माननीय जिल्हाधिकारी साहेब सकारात्मक होते, आम्हाला वेळ द्या, दहा दिवसामध्ये तुमचा प्रस्ताव पाठवतो म्हटलं. पण आम्ही आम्ही मला एकट्याला सांगण्यापेक्षा सर्व सरपंच या भागातील लोकप्रतिनिधी यांना बोलवून इथं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला सकाळी दहा वाजता हार घातला आणि आम्ही आंदोलनाला उप उपस्थित राहिलो. या भागातील सर्व वकील असतील, सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, प्रमुख लोक आले आणि हा मंडप भरून गेला. मला खरोखर असे आज इतका अतिशय आनंद वाटतो की या महाराष्ट्र दिनी आम्हाला जसं महाराष्ट्र मिळाला तसं आमच्या टेंभुर्णीला सुद्धा तहसील कार्यालय आणि खरेदी विक्री कार्यालय व्हावं आणि ते मिळावं म्हणून आजचा दिवस आम्ही निवडला. त्या दिवसाला सर्व पत्रकार आले, सर्व नागरिक आले, महिला आल्या. ज्यांच्या नेतृत्वाखाली हा ठराव झाला ते आमच्या माझी पत्नी अंजनादेवी पाटील या त्यांच्या सहकारी घेऊन उपस्थित राहिल्या. पण पुढचा लढा जर जिल्हाधिकारी साहेबांनी आमचा नाही प्रस्ताव पाठवला तर आता सर्व प्रतिनिधींनी, ग्रामपंचायतच्या सर्व सरपंचांनी, वकील मंडळींनी, सद सदस्यांनी, सोसायटीच्या चेअरमननी सांगितलं की आपण जिल्हाधिकारी कार्यालयात थडकू. जिल्हाधिकाऱ्यांनी नुसता प्रस्ताव पाठवला होणार नाही, आम्हालाही माहीत आहे. तर याच्यासाठी मुंबईला उद्याच्या पावसाळी अधिवेशनाच्या आज जर हा ठराव नाही पास झाला, जर नाही त्याची तरतूद झाली तर हे सर्व लोकप्रतिनिधी, आम्ही एक कृती समिती स्थापन केलेली आहे. आत्ता सर्व संघटना आलेल्या आहेत, शिवसेना आली, आर पी I आली, राष्ट्रवादी आली, काँग्रेस आली, भारतीय जनता पार्टी आली, सर्व पक्ष आलेले आहेत. आणि मला आनंद आहे की उद्याच्या ह्याच्यामध्ये मला माहीत आहे मुख्यमंत्री आज महाराष्ट्र दिनी सगळ्या संध्याकाळी बघतात की राज्यात कुठं कुठं आंदोलनं झाली, कशा कशासाठी झाली. त्यांची ब्रीफमध्ये ही संध्याकाळी आपली ही ब्रीफ वाचतील की टेंभुर्णीसारख्या ठिकाणी जिल्हा परिषद ठराव करते, ग्रामपंचायत ठराव करतात, मग ह्याची का पूर्तता होत नाही. आणि आपल्याला मला विश्वास आहे फडणवीस साहेबावर, कारण त्यांनी धडाडीने कामे चालू केलेली आहेत. ह्या ह्याचासुद्धा ते उद्याच्याला आपला निर्णय घे करतील. या भविष्यकाळात जर नाही केला तर विधिमंडळावर आपला मोर्चा जाईल. पण आमची मागणी आहे तहसीलदार पाहिजे होते आणि आज तहसीलदारसुद्धा नाही तिथं.
आणि माढ्याला सुद्धा
माढ्याला आज तहसीलदार नाही, प्रांत नाही. मी सकाळी फोन केले कारण करमाळ्याच्या तहसीलदारकडे चार, त्याच्या चार दिवसापूर्वी अपर तहसीलदार मंद्रुप त्यांच्याकडे चार, त्याच्या चार दिवसापूर्वी मोहोळ चाललंय का या राज्यामध्ये. आणि म्हणून आज दुय्यम निबंधक कार्यालयाचे येवले साहेब आले, त्यांना त्यांच्या कार्यालयाने पाठवलं आणि त्यांनी लेखी स्वरूपात दिलेलं असल्यामुळं आम्ही आज हे आंदोलन स्थगित करत आहोत. पण पुढचा लढा आमचा कलेक्टर साहेबांच्या ह्याच्यावर असेल. कलेक्टर साहेबांनी जर देतील असं मला खात्री आहे, त्यांनी दिला तर आम्ही मुंबईकडे वाट बघू आणि मुंबईने जर नाही दिला तर विधिमंडळात मोर्चा नेऊ.
मी कॅमेरामन सह Nata Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.